नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? तर चला, आज आहे न्यू इयर, तर सर्वांना आपल्या यूट्यूब फॅमिलीला न्यू इयरच्या खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. तर सोनू पिलू बघा आणि चला, त्यासाठी इंस्टाग्रामवर परत आपल्या यूट्यूब फॅमिलीवर खूप सारे शुभेच्छाचे कमेंट येत आहेत. तर चला मग म्हणलं व्हिडिओ टाकून सगळ्यांना शुभेच्छा द्यावे आणि रिप्लाय पण दिले. तसे भाऊसाहेब दादांना काही ह्यांना दिले नाहीत, कारण ऑनलाईन कधी क्लास होतोय घरात, कधी नेट असतं, कधी नेटवर्क पकडत नाही, कधी कधी घरात लय प्रॉब्लेम्स इथं असतो, जामर वगैरे असते दिल्लीत, म्हणजे थोडंसं नेटवर्कचं प्रॉब्लेम खूपच आहे, खूपच आहे. तर चला, न्यू इयरच्या सर्वांना खूप सारे शुभेच्छा. सर्वांचा हा वर्ष सुख सुख समृद्धीने जावावा, कारण 2019 पासून का नाही आत्तापर्यंत खूप काय आम्ही तर सहन केलेला आहे 2019मध्ये. सोनू, न्यू इयर के शुभेच्छा.
हैप्पी न्यू ईयर सबको, गुड मॉर्निंग, नमस्ते.
हैप्पी न्यू ईयर सबको, गुड मॉर्निंग.
तर ती बघा, हां, हॅपी न्यू इयर बोलो. तर हॅपी न्यू इयर म्हणते. तर 2019मध्ये करोना आला, 2020मध्ये दादू, परत ना 2021मध्ये राजश्री, परत 2 वर्ष असंच हे त्याचं ऐकून घरातले किती त्रास आमचा एकमेकांचा झालेला सर्वांना आणि ते 2 वर्ष तसेच केले. परत तीस आता ही 2024चा, 22 आणि 23 तसं राजश्री 21मध्ये, परत ना दादू 20मध्ये, 2019मध्ये करोना, त्याच्यानंतर 2024मध्ये सासूबाई आमच्या खाता पिता अचानक गेल्या. तर गायू आता उठलेली आहे. न्यू साल के बोलो, न्यू हॅपी न्यू इयर बोलो.
Happy new year.
हां, पळालं. तर आता उठले गायू, तिला खवा बिवा देते. तर काय काय बनवलं आता मी? आता न्यू इयर आहे, तर बघा मी कोफ्ता.
मैं ये पहन लूं?
क्या? हा, पेल नाही ना. हे हे आहेत ना लोकी आणि हे अशी छिलून घेतली पहिली.
कोफ्ता बन रहा है.
कोफ्ता बन रहा है. पकोडे बनवायचे, भज्यासारखं बनवून सगळे मसाले, कांदा, टमॅटो, लसूण, अद्रक.
खाना होता है बहुत.
कोफ्ता मी टाकलेला असं रेसिपी पहिली टाकली का नाही?
दोनों पकोडे गरम हो गए.
तर ह्याला किसून घेतलेला आहे सगळं, कांदा बिंदा सगळा टाकायचा आता, टमॅटो, अद्रक, लसूण, जिरा पावडर सगळे हे.
टोमैटो, टमाटो, टमाटो.
सोनू, चुप ना. आणि परत का नाही अजवाईन, ओवा हे टाकून का नाही थोडंसं बेसन टाकून त्याला पकोड्यासारखं हे बनवायचं आपण. कोथिंबीर घेतली धुवून, हे बघा कोथिंबीर. तर कोथिंबीरला बारीक चिरणार. आता सगळं हे करून थोडंसं तेल टाकून का नाही त्याच्यात तळून घ्यायचं. तळून घेऊन परत फोडणी लावायची, जशी टमॅटो, कांदा, लसूण, अद्रक, परत त्याचा पेस्ट बनवा. या असेच मी छोटे छोटे पीसेसमध्ये कापणार. आणि बघा, अभ्यासाला बसलोय. क्या बोल बेटा है?
क्या कर रहा है? तो ट्यूशन को जा रहा है क्या?
नहीं.
अभी देख, आज कितना लेट हो गया, देख, पूरा 10 बजा दिया पोरांनी आज.
कोई नहीं मम्मी, हैप्पी न्यू ईयर.
हा, हॅपी न्यू इयर. बघितलं का? आ बरमोडा आहे, त्याच्यावर पॅन्ट घालतोय.
कहाँ है?
हाँ. Happy new year. उधर सिलाई खुल गई है, मुझे दे देना.
कहाँ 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 है?
इधर इधर, पैर के पास पैंट. हाँ, न्यू ईयर बोलो किसो.
Happy new year.
हाँ, वो देखो, टी शर्ट उठा ले. पिलू फेक गई, देख सोनी.
मेरी है वो मैंने फेंकी है.
आणि चला, एवढंच आज. काय? आ?
मैंने फेंकी है वो.
तुमने फेका पिलू. तर आपापली कामं चालू आहेत. पिलू आता चालले आंघोळीला. सोनू गाईला पण म्हणते, तर पिलू, गाई को दो चोटिया बना दे.
T shirt.
हा, गाईचा टी शर्ट कुणी घातलेला विचारा. गायूलाच पिलूने लॅपटॉप गिफ्ट केलाय. तो व्हिडिओ जाऊन बघा राजश्रीच्या चॅनलवर, राजश्री अरुण मोहिते दुसरा चॅनलवर आपल्या. तर दोघा दुसरा लॅपटॉप लॅपटॉप आहे ना तुम्हाला?
दूसरा न्यू न्यू सा.
न्यू न्यू आहे.
दूसरा नहीं. दूसरा.
हा, तर चला.
एक ही उसका पास है.
हा, चला, आता भाजी बनवत आहे, कामाला लागते मी.
Bye bye.
काळजी घ्या, धन्यवाद. तर चला.
तो मैं नहाने जा रही हूँ. हैप्पी न्यू ईयर आप सभी को और many many returns of new year to everyone. तो bye, love you.
Sachin बाबी तू.
Love you.
बाय सबको.
आणि मी काय म्हणते, सगळ्यांचा आशीर्वाद, प्रेम असाच राहू द्या. आता 4-5 वर्षात का नाही खूप दुःख सहन केलेलं आहे. तर आता तुमच्या आशीर्वादाने जे पण काय असतील आमच्या जीवनात, ते सुख थोडंसं मिळावं हेच प्रार्थना आणि सगळ्यांचा आशीर्वाद, प्रेम असाच राहू द्या. ठीक आहे, धन्यवाद, काळजी घ्या.